जगामध्ये विमानातनं उडी मारायला तयार झाले. पहिली उडी मी माझ्या आयुष्यातली उत्तर ध्रुवावरती मारली, कुठलंही ट्रेनिंग न घेता. पृथ्वीच्या वरच्या टोकावरती कधी पॅराशूट नव्हतं बघितलं, कधी विमान नव्हतं बघितलं. डायरेक्ट विमानात बसले, मुंबईतनं उत्तर ध्रुवावरती गेले, तिथे हेलिकॉप्टरमध्ये बसले आणि हेलिकॉप्टरमधनं आयुष्यातली पहिली पॅराशूट जम्प, पॅराशूट घातलं आणि उडी मारली. आणि अशी उडी मारणारी मी जगातली पहिली महिला बनले. आणि मी फार अभिमानाने सांगते, मला फार माज आहे या गोष्टीचा की मी भारतीय आहे. बाकी दुसरं काहीच नाही, कारण भारतीय महिलेला एक चान्स हवा असतो की आपण काय करू शकतो. आणि जय तर भारतीय महिलेला जर चान्स मिळाला तर ती उत्तर ध्रुव काय, दक्षिण ध्रुव काय, माउंट एव्हरेस्टच्या समोर सुद्धा उडी मारू शकते. आणि मी आता माउंट एव्हरेस्टच्या समोर उडी मारणारी जगातली पहिली महिला ठरले. तर हे वीस वर्ष झालं का करते मी, हे सांगायचं एकच कारण होतं की माझं चूल आणि मूल आणि घर सगळं सांभाळून मी माझं करिअर करू शकते. आणि अष्टभुजा आपल्याला जे म्हणतात ते खरंच आहे.